नवरात्र. नवरात्र म्हणजे केवळ उपवास, आरती आणि नृत्य नाही, तर ती आहे स्त्री शक्तीची उत्सवमूर्ती. या 9 दिवसात आपण दररोज एका देवीच्या रूपाची पूजा करतो. पण जर त्या देवीच्या गुणांना आपल्या इतिहासातील महान स्त्रियांशी जोडून पाहिलं तर भक्तीला नवं परिमाण मिळेल, नाही का? Shabda संवादच्या या नवरात्री विशेष मालिकेत मी श्रद्धा राणी पवार आपलं स्वागत करत आहे. आज आपण कालरात्रीच्या धैर्यशाली रूपाशी जुळलेली एका सामान्य स्त्रीची पण असामान्य कथा ऐकणार आहोत. दिवस सातवा. या देवी सर्वभूतेषु भीतिनाशरूपेण संस्थितः, नमस्तस्यै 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 नमो नमः. कालरात्री ही अंधकाराचा नाश करणारी देवी आहे. जशी देवी दुष्ट शक्तींवर प्रचंड प्रहार करते, तशीच हिरकणीने आपल्याच भीतीला आव्हान दिलं आणि आपल्या बाळासाठी अथवा न्यायासाठी निर्भयतेने उभी राहिली. हिरकणी एक साधी दूधवाली होती, जी रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी राहत होती. तिचा लहान मुलगा घरी होता आणि एक दिवस ती किल्ल्यावर दूध विकायला आली. पण मागं जाताना दार बंद झालं होतं आणि गडाच्या नियमानुसार सूर्यास्तानंतर कोणीही बाहेर जाऊ शकत नव्हते. मग आपल्या बाळाची काळजी करत हिरकणीने गडाच्या अतिशय ताशी डोंगरकड्याचा बंदिस्त भाग उतरून घरी जाण्याचा निर्णय घेतला. रात्रीच्या अंधारात, खडतर वातावरणात ती आपला जीव धोक्यात घालून अंधाराची, उंचीची, पावसाची, जीवाची कुठलीही भीती न बाळगता ती आपल्या बाळासाठी घरी पोहोचली. दुसऱ्या दिवशी किल्ल्यावर तिची हजेरी पाहून गडाबंद मावळ्यांना आश्चर्य वाटले आणि तिला छत्रपतींसमोर नेलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी तिची धाडसाची आणि मायेची दाद दिली आणि या घटनेमुळे त्या डोंगरकड्यावर भिंत बांधावी असे आदेश दिले. त्या भिंतीला हिरकणी बुरुज असे नाव देऊन मातृत्वाचे स्मरण कायमचे जतन केले. ही कथा मराठी चित्रपट हिरकणीमध्ये साकारली गेली आहे, जिथे हिरकणीची धैर्यशील प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर उभी राहते. चित्रपटात दाखवलं आहे की तिचं मनोबळ, आईसारखं प्रेम आणि निर्भयता ही कालरात्रीच्या देवतेच्या गुणांशी अगदी जुळते.
हिरकणीच्या साहसातून आपण शिकतो की आपण कितीही सामान्य असो तरीही भीतीला कधीही आपल्या कृतींवर वर्चस्व ठेवू देऊ नये. संकट आलं तरी धैर्य टिकवणं महत्वाचं आहे. कालरात्रीसारखी हिरकणीने आपल्या कुटुंबासाठी आणि समाजासाठी अंधकारातही प्रकाश निर्माण केला. कालरात्री जशी अंधकार नष्ट करते, तशीच हिरकणीने भीतीला मात देऊन न्याय आणि मातृत्व राखलं. जिथे सामान्य स्त्रीही अपार धैर्य दाखवू शकते, तिथे देवतेचं सामर्थ्यही दिसतं. निर्भय, साहसी आणि कल्याणकारी. तर मंडळी, आज आपण कालरात्री आणि हिरकणी यांची प्रेरणादायी कथा ऐकली. या नवरात्रीच्या सातव्या दिवशी आपण ठरवूया, भीतीला जागा नाही, निर्भयतेची आणि धैर्याची शक्ती आपल्यात वाढवायची आहे. जय देवी कालरात्री, जय हिरकणी. चला तर मग भेटूया उद्याच्या भागात. आजचा व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.